ऑनलाईन नोंदणी पोच मिळत नसल्याने बांधकाम मजूर त्रस्त, शिवसेना उबाठाचे जिल्हा समन्वयक संजय पळसकर यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महाराष्ट्र शासनाकडून राज्यातील बांधकाम मजूर कामगारांना आर्थिक मदत देण्यासाठी कामगारांची नोंदणी करण्यात येते. यासाठी तालुक्यातील बहुतांश कामगारांकडून जिल्हा कामगार अधिकाऱ्यांकडे विहित नमुन्यातील अर्जासह कागदपत्रांची ऑनलाईन नोंदणी करण्याची कामगारांकडून धडपड सुरू आहे. मात्र ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर पोच मिळत नसल्याने बांधकाम कामगार त्रस्त झाल्याने शासनाच्या योजनेपासून अनेक कामगार वंचित राहण्याची दाट शक्यता असल्याने वरिष्ठांनी याची तात्काळ दखल घेऊन नोंदणी प्रक्रिया सुरळीत करावी, अशा आशयाचे निवेदन शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा समन्वयक संजय पळसकर यांनी यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. तालुक्यात बांधकाम मजुरांची संख्या मोठ्या प्रमाणात असून शासनाच्या योजनेचा लाभ मिळावा या अपेक्षेने आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून संबंधित जिल्हा बांधकाम कामगार नोंदणी विभागाकडे अनेक जणांकडून ऑनलाईन अर्ज पाठवण्यात येत आहे. परंतु ऑनलाईन प्रक्रिया कुचकामी ठरत असल्याने त्या अर्जाची पोच पावती मिळत नसल्याच्या अनेक तक्रारी आहेत. या कुचकामी ऑनलाईन प्रक्रियेमुळे अनेक पात्र बांधकाम कामगार शासनाच्या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी याची त्वरित दखल घेऊन ऑनलाईन प्रक्रिया सुरळीत चालू करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा समन्वयक संजय पळसकर यांनी निवेदनातून दिला आहे.